मी जो विचार करतीये तुम्ही पण तोच विचार करताय का? सम्या, आदित्य, कुठे आले?
रुपाली,
हे स्वप्न आहे की शेवट? मी मेले तर नाही ना? हे स्वप्न आहे की शेवट? मी मेले तर नाही ना?
शेवट की सुरुवात?
कोण कोण आहे? कोणी ऐकतंय का?
रुपाली, तू कुणाला शोधते आहेस? स्वतःला की मला?
तू तू आहेस तरी कोण?
मी मी तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे. तू कोणाला शोधतेस?
मी तर स्वतःला शोधत आले. मला कळालंच नाही की मी कोण आहे.
माणूस विचारतो मी कोण, पण तो खरं तर सांगतच असतो मला काय वाटतं तेच मी आहे. मी कोण हे महत्त्वाचं नाही आहे. तू शोधतेस ना, तर विचार कर तू कोण आहेस.
माझं अस्तित्व मला कधी समजलंच नाही. माझा जन्म, माझं लिंग, माझ्या भावना इतक्या विस्कळीत आहेत की मला कधी काही समजलंच नाही.
तू कोण आहेस याचं उत्तर तू जिथे शोधतेस ना तिथे मिळणार नाही. ते आत असतं, प्रत्येक श्वासात.
मी मी कधी समजलेच नाही स्वतःला.
नेहमी लोकांसाठी जगत आले. आई वडिलांच्या अपेक्षा, समाजाच्या चौकटी. आता वाटतं मी आहे तरी कोण? मी का आले जन्माला? माझं अस्तित्व तरी काय आहे?
तू प्रत्येक वेळी स्वतःचा आवाज दाबलास, कारण तुला वाटलं की तो पुरेसा नाहीये. पण तुला दिलेली जाणीव, भावना, संवेदना याचं अस्तित्व ब्रह्मांडासाठी आवश्यक आहे.
म्हणजे म्हणजे माझं अस्तित्व अर्थहीन नाही. माझं असणं हा योगायोग नाहीये.
तुझ्या अस्तित्वाला अर्थ द्यायचं काम तुझंच आहे. का आहेस याचं उत्तर मिळत नाहीये, पण कसं जगतेस हे उत्तर मात्र तू रोज लिहितेस.
मला कधी वाटलंच नाही की मी पूर्ण आहे. कधी कोणाच्या रचनेत बसले नाही, कधी कोणाला योग्य वाटले नाही.
पूर्णतः ही रचनेत नसते, ती स्वीकृतीत असते. तुझं शरीर हे वाहन आहे, तुझं नाव ही तुझी ओळख, पण तुझं अस्तित्व ते न विचारात आहे, न व्याख्येत, ते निव्वळ असणं आहे.
मग हे असंख्य संघर्ष का? ही आतली उलाढाल कशासाठी?
जिथे पाणी खोल असतं ना, तिथे लाटांचे आवाज नसतात, आणि जे अस्तित्व खोल असतं तिथेच संघर्ष उगम पावतो. तू संघर्ष करतेस कारण तू जिवंत आहेस, कारण तुझं अस्तित्व पोकळ नाही, त्याला अर्थ आहे.
म्हणजे मी पुरेशी आहे, जशी आहे तशी.
तुझं असणं हीच देवाची सर्वात मोठी निर्मिती आहे आणि बाकी सगळं फक्त भूमिका. तू नाटक नाहीस, तू रंगमंच आहेस.
तू आम्हाला का बनवलंस? तू देव आहेस ना?
रुपाली, मी तुम्हाला बनवलं नाही, तर मी तुम्हाला जगण्याची संधी दिली. तुमचं असणं हे निर्मिती नाही, ते परवानगी आहे. शंका घेऊन जग, पण स्वतःवर शंका नको. तू आहेस कारण तुझं असणं गरजेचं आहे आणि तेच पुरेसं देखील आहे.
म्हणजे तूच सर्जक आहेस, पण नियंता नाहीस.
हे बघ, माझं काम सृष्टी घडवणं नव्हे, तर शून्य देणं आहे. आणि त्या शून्यात तुम्ही स्वतःचं अस्तित्व रेखाटता.
म्हणजे हे माझ्यासोबत घडतंय ते माझ्या नशिबात लिहिलेलं आहे. ही जंगल यात्रा, आम्ही तिघं ह्या ठिकाणी ह्याच वेळी, हा योगायोग आहे की नियती?
<laughs> योगायोग म्हणजे काय? त्या नोंदी ज्या आपली पुस्तकं उलगडतात आपल्याला न सांगता. आणि नियती म्हणजे काय? तर नियती म्हणजे ती जागा जिथे तुमच्या निवडीचं बिंब पडतं. तुमचं भेटणं तुमचं भेटणं तुमच्या मनात असलेल्या रिकामपणाला उत्तर देण्यासाठी होतं. ते घडलं नाही, ते ओढलं गेलं.
मग हे जग आहे तरी कसं?
ही दुनिया जशी दिसते तशी नाहीये. मी प्रत्येक जिवंत वस्तूला त्याच्या मर्यादा दिल्यात आणि त्या मर्यादेनुसार तो हे जग बघतो. तुम्हाला ज्या मर्यादा दिल्यात त्यानुसार तुम्ही या जगाला बघता. तुम्हाला वाटतं की तुम्हाला सगळं माहिती आहे, पण तुम्ही या सृष्टीला कधीच समजू शकणार नाहीत, कारण तुमचा तो उद्देशच नाहीये. तुमचा उद्देश फक्त असणं आहे.
म्हणजे तू फक्त पाहतोस, काहीच का करत नाहीस?
मी असतो तुमच्यात, तुमच्या निवडीत, तुमच्या प्रश्नात. मी उत्तर नाही, मी ती जागा आहे जिथे तुमचं उत्तर जन्म घेतं.
म्हणजे मी विचार करणारी नाही, अनुभव घेणारीही आहे. मी फक्त प्रश्न नाही, उत्तर शोधण्याची ताकदही असणारी आहे.
हे जंगल हे खरंच होतं ना?
मला तर अजूनही विश्वास बसत नाहीये की आपण यातून बाहेर पडतोय.
खरं तर आज मी स्वतःशीच भांडून आलोय, पण आज पहिल्यांदा वाटतंय मी मीच आहे.
भूतकाळ पुन्हा भेटला आणि माफ करून गेला.
जीवनाचं सत्य किती सोपं आहे, पण कळायला किती कठीण. मग आता आपण खरंच आहोत की हे एक मृगजळ आहे जीवनाचं? कधी कधी उत्तरं जंगलात नसतात, तर स्वतःच्या आतल्या गडद झाडीत असतात. त्याला शोधता आलं पाहिजे.
ते जंगल नव्हतं फक्त झाडांचं, ते जंगल होतं मनाचं.